कृष्ण हरी, रामकृष्ण हरी. उद्या आहे आषाढी एकादशी आणि वारकऱ्यांचा सगळ्यात मोठा सण म्हणजे आषाढी एकादशी. आणि त्यांच्या शाळेमध्ये देखील आज आषाढी एकादशीचे सेलिब्रेशन ठेवले आहे. त्यासाठी मी माझ्या छोट्या छोट्या पिल्लांना आज वारकरी बनून इथे आणले आहे. आणि आम्ही पोहोचलो आणि पाऊस सुरू झाला तर आनंदाचीच गोष्ट झाली. मुलं छान मस्त तयार होऊन कसे सगळेच शाळेमध्ये आज पोहोचण्याच्या घाईमध्ये आहेत. आणि आजचा व्लॉग स्पेशल वारी स्पेशल आषाढी एकादशी निमित्त आहे, तर नक्की पूर्ण व्हिडिओ हा पहा तुम्ही. आज आहे देवेशच्या शाळेमध्ये आषाढी एकादशी सेलिब्रेशन. त्यासाठी माझा छोटा वारकरी तयार होतोय. त्याला त्याचे बाबा वारकऱ्याच्या पोशाख घालून तयार करत आहेत. हो, छान दिसतोय रे देवेश, इकडे बघ बरं कसा दिसतोय छोटा वारकरी, गोड असा. छान अशी तुळशी माळ घातलेली आहे, टोपी पांढरी वारकऱ्याचा पोशाख आहे आणि गळ्यामध्ये देखील टाळ देखील घेतलेला आहे पिल्लूनी. चला चला आता बघूया बरं आमचा वारकरी काय बाबांशी चर्चा करतोय. त्याला समजून घ्यायचे वारी म्हणजे काय असते, दिंडी म्हणजे काय असते, वारकरी कुठे जातात, हे सगळं त्यांनी बाबांशी बोलून त्यांनी माहिती करून घेतलं. आणि आता शाळेची वेळ झालेली आहे, शाळेमध्ये सेलिब्रेशन करायचं, त्याला जाण्याची घाई आहे. त्याचा मित्र विक्रांत देखील खूपच गोड दिसतोय वारकऱ्याच्या वेशामध्ये. आणि समोरचं माझं गोड पिल्लू सौरीश, त्यांनी तर आज विठ्ठल बनलेला आहे. विठ्ठलाच्या पोशाखामध्ये, विठ्ठलाच्या कॉस्ट्यूममध्ये किती गोड दिसतोय माझा सावळा विठ्ठल दिसतो आहे आज.
केसाचे हे असं असं थांब. तुला त्रास नाही.
मम्मी, बरोबर आहे ना माझी टोपी?
हा, चला बसा चला.
बस रे. आज तुझं दप्तर कोण आहे वारकरी?
वारकऱ्याच्या भाग आहेत ना.
आज सकाळपासूनच भक्तिमय वातावरण घरामध्येही होतं आणि यांच्या मनामध्ये देखील. आज वारकरी बनायचं ह्या सगळ्या घाईमध्ये ह्यांचा आज नाश्ता करायचं मात्र राहून गेला. मग हे दोघे जणे टाईम आहे इथे म्हणून गाडीमध्येच त्यांचं बिस्किट वगैरे स्नॅक खाऊन घेत आहेत. आणि मग त्यांना आज शाळेमध्ये उत्सुकता आहे की त्यांचे मित्र कसे तयार होऊन येतील, वर्गातल्या मुली काय घालून येतील आणि त्यांना वृंदावन वगैरे सगळं टाळ असं सगळं साहित्य सांगितलं होतं. तर सगळं वातावरणच बाकी कसं असेल यांची उत्सुकता मनामध्येच आहे. थोडंसं खाऊन घेतील आणि मग बस शाळेमध्ये तर मग यांचे आज वेगळंच काही वातावरण अनुभवायला मिळेल माझ्या पिल्लांना, असं छान वाटतं आहे. आणि आषाढी एकादशीचं वातावरण तयार केल्यामुळे स्कूलवाल्यांना देखील थोडंसं वेगळं काहीतरी अनुभवायला मिळेल. अरे बरोबर आहे, अभ्यास तो तर रोजच आहे, परंतु मुलांना सण वार काय असतात, हे मोठे सण कसे साजरे करतात आणि का असतात हे याचेही महत्त्व पटवून द्यायला पाहिजे. शाळेमध्ये सण असे सेलिब्रेट केले तर त्या मुलांना आपोआपच त्याची आवड लागेल आणि महत्त्व देखील कळेल. त्याच्यामुळे मुलं आधी खुश राहतील आणि अभ्यास देखील करतील, त्यांना थोडा उत्साह येईल. हाच त्यामागचा हेतू असतो.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. वारकरी बनलो आहे. कारण की स्कूल, आमच्या स्कूलमध्ये वारकरी बनायचं सेलिब्रेशन आहे.
आम्हाला सुट्टी आहे.
आम्हाला सुट्टी आहे एकादशीच्या उपासमुळे.
आषाढी एकादशी आहे उद्या.
एकादशी उद्या आम्हाला सुट्टी आहे म्हणून आमच्या स्कूल मधले आज सेलिब्रेट करायले आहे.
हा. अच्छा, क्यूट क्यूट वारकरी दिसत आहेत माझे. वारकऱ्यांनी काय भजन करायला पाहिजे?
विठ्ठलाचं.
हा, विठ्ठलाचं. पांडुरंग विठ्ठला, हरिओम विठ्ठला, जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम
कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम जय जय राम कृष्ण.
माझा विठ्ठल माझा सर्व काही.
माझा विठ्ठल माझा सगळं काही.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय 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 राम कृष्ण हरी, जय जय.
हे खोलू का?
नाही.
सोडणार रे.
हे प्रज्ञेशला येऊ दे ना देवेश.
अरे.
माऊली.
तुम्ही तर हे घेऊन आले छत्री.
अरे अरे.
भक्त मंडळी तर विठ्ठलाची लाडकी असतेच, परंतु आज बनलेले हे गोड वारकरी नक्कीच विठ्ठलाला आवडतील, कारण की शाळेत येईपर्यंत देखील मुलांनी असं मन लावून आज भजन केलेलं आहे.
सोड रे पण. बाय.
चलो चलो.
अरे यार, हट ना.
काय बनली तू आज? मुली देखील किती गोड गोड असं पोशाख करून वारकरी बनून आलेले आहेत आज. खरंच ना, सगळं वातावरण असं खूपच छान प्रसन्न वाटत आहे की असं वाटत आहे की पंढरपूरच्या पांडुरंगाला ही लेकरं कितीवर आवडत असतील.
इकडे इकडे दीदी. जय जय रामकृष्ण हरी.
गोड अशी सगळी भक्त मंडळी जमलेली आहेत आज.
जा बेटा. हो. अरे स्वरूप.
पंढरपूरला चंद्रभागेच्या तीरावर वारकऱ्यांची गर्दी झाली, तशीच आज शाळेमध्ये छोट्या छोट्या ह्या वारकऱ्यांची गर्दी झाली.
अरे बापरे, छोटा छोटा वारकरी.
अतिशय प्रसन्न वाटत होतं आणि सगळे मुलं कसे खुश होती. आज असं वेगळंच वातावरण होतं. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.